Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. 30 जानेवारीला रात्री 11:45 वाजेच्या दरम्यान महसूल विभागाचे कर्मचारी गस्तीवर असताना भंडारा जिल्ह्यातील पवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सेलारी हनुमान मंदिर परिसरात 8 टिप्पर उभे असल्याचे आढळून आले. दरम्यान तपासणी करीत असताना पोलीस व महसूल विभागाच्या डोळ्यात धूळफेक करीत रेती माफिया टिप्पर वाहनाच्या समोरच्या बाजूला MH 40 CD 9444 हा एकसारखाच क्रमांक असलेली नंबर प्लेट दोन्ही टिप्परला लावून रेतीचे वाहतूक करीत असल्याचे निदर्शनात आले. तर टिप्परच्या मागच्या बाजूने नंबर प्लेट नसल्याचे दिसून आले नाही. सदर दोन्ही टिप्पर एकाच मालकाचे असून पोलीस व महसूल विभागाची दिशाभूल करण्याकरिता सदर टिप्परवर एकच क्रमांकाची नंबर प्लेट लावण्यात आल्याप्रकरणी कारवाई करून तलाठी रणजित जगदीश सव्वा लाखे राहणार पवनी यांच्या तक्रारीवरून टिप्पर मालक यशवंत विश्वनाथ रोकडे, चालक मुकेश मोहन शेकडे, चालक मशिंद्र बागडे यांच्यावर पोलीस स्टेशन पवनी येथे फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निखिल रहाटे करीत आहेत. वाशिममध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडाकेबाज कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. बेकायदेशीर गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी नितीन दंदे मोहगव्हाण येथील तरुणाला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध अनसिंह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेना उपनेता सुषमा अंधारे यांची आज मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा वाशिम जिल्ह्यात आहे. ही यात्रा करताना सुषमा अंधारे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकरी महिलांशी संवाद साधत माळणी यंत्रणाच्या साहाय्याने तुरीची काढणी करण्यात हातभार लावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे ह्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा करिता आहेत. ही यात्रा कालपासून वाशिम जिल्ह्यात असून मोप येथे श्री शिवाजी विद्यालय येथील विद्यार्थ्यांना सुषमा अंधारे यांनी मार्गदर्शन करून संवाद साधलाय. भारताचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींना देशातील सर्वोच्च पुरस्कार समजला जाणारा भारतरत्न जाहीर करण्यात आला असून त्यानंतर देशभरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत असून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी देखील अभिनंदन केले. जाहीर झालेली दोन्ही नावं अतिशय योग्य असून थोडा उशीरच झाला पण योग्य निवड आहे असे म्हणत शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाला टोमणा मारत ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. त्यावेळी त्यांनी विविध विषयांवर आपले मत व्यक्त केले.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बर्डे यांनी काँग्रेस नेत्यांवर टीका करताना एक वादग्रस्त वक्तव्य केलं असून त्यांना या टीकेमुळे आता पुन्हा नवा वाद पेटण्याची शक्यता बळावली आहे. तिसवा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राण्यांनी उद्ध्वस्त केला असून त्यामुळे येत्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे डुक्कर घुसतात, त्यांना झटका लागलाच पाहिजे अशा शब्दात बर्डे यांनी काँग्रेसवर प्रखर टीका केली आहे. अमरावतीच्या तिसवा शहरात कबड्डी सामन्याच्या उद्घाटन सोहळ्यात बर्डे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. ललित कला केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे यांच्यासह 6 जणांवर नाटकाबाबत अटक करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रातील विद्यार्थ्यांकडून जब we met हे प्रायोगिक नाटक कला सादर करण्यात आलं असून या नाटकात रामायणात काम करणाऱ्या नाट्य कलावंतांचे खाजगी आयुष्य दाखवण्यात आले होते. मात्र या नाटकातील संवादांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेत आणि नाटकाचा प्रयोग उधळून लावला. यावेळी नाटकात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण देखील करण्यात आली. या नाटकात राम आणि सीता यांच्या संदर्भात काही आक्षेपार्ह दृश्य दाखवण्यात आली होती, त्यामुळे हा सगळा राडा झाला. उल्हासनगर येथील गोळीबार प्रकरणी मोठी अपडेट समोर आली असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. गोळीबार प्रकरणात वरिष्ठ स्तरावर चौकशीचे आदेश दिले आहेत. याबाबत डीजींना आदेश देण्यात आल्याची माहिती फडणवीसांनी दिली. फडणवीस हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून यावेळी पत्रकारांशी बोलत त्यांनी ही माहिती दिली. भारताचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींना देशातील सर्वोच्च पुरस्कार समजला जाणारा भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुरस्कार जाहीर झाल्याची घोषणा केली आहे. त्यानंतर आता राजकीय प्रक्रिया येत असून राजकारणात निष्कलंक राहिलेल्या नेत्यांना उच्च गौरव झाल्याच्या प्रक्रिया येत आहेत. नाशिक शहरात मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली. संशयितांना 2 राऊंड फायर केले. जय भवानी रोडवर ही घटना घडली असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. फायर केल्यानंतर संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.